पण पुणे किंवा मुंबईच्या परिसरात नाही आहेत, तर आपण आहोत केजच्या अंबेजोगाई केज रोडवर शिंदे परिवाराचं जे कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणी आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे की केजच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचं एक बांधकाम किंवा इमारत उभी होते आणि ती आमच्या केजवाशांच्या पर्यंत पोहोचवावी या उद्देशानं आजचा हा छोटा व्हिडिओ होत आहे. इतिहासात खूप मोठा पुढं काही होईल पुढच्याही भविष्यामध्ये, परंतु आजपर्यंत केजमध्ये आपण बघताय की मागं एक भव्य असे अपार्टमेंट, दोन अपार्टमेंट शिंदे परिवाराने या ठिकाणी उभा केलेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जिथं आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो, आम्ही सर्व केजवासी आहे, या ठिकाणी त्यांच्या कॉम्प्लेक्सचंही या ठिकाणी उद्घाटन होत आहे, स्लॅबचा टाकण्याचं उद्घाटन होत आहे, जो की 6 मजली कॉम्प्लेक्स आहे. आणि मागची बिल्डिंग आपण बघताय, जे अपार्टमेंट 2 आहेत, त्या पलीकडं रो हाऊस आहेत. हे सगळं त्यांनी अगदी प्लॅनिंगनं एखाद्या शहरामध्ये विकसित इमारती कशा असाव्यात याचा एक सुंदर नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण बघू शकताय मागं दोन्ही कॉम्प्लेक्स सध्या पूर्णत्वाकडे जात आहेत. काही दिवसात ते कदाचित आता तयार होतील. आणि आज या ठिकाणी सर्व या ठिकाणी मान्यवर खास करून या कॉम्प्लेक्सच्या स्लॅबच्या उद्घाटन आलेले, त्यांची आपण मतं जाणून घेऊया. आपण या ठिकाणी बघतोय प्रवीण देशपांडे आहेत. काय सांगाल की एक मोठं कॉम्प्लेक्स आणि मागं अपार्टमेंट आणि त्या पलीकडे रो हाऊस अशा प्रकारचं बांधकाम शिंदे परिवारानं या ठिकाणी तयार केलेलं आहे.
केजमधला हा पहिला उपक्रम आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा शिंदे परिवाराला त्यांना शुभेच्छा देतो की ही काळाची गरज आहे. प्रत्येक माणसाला प्लॉट घेऊन घर बांधणं शक्य नाही, त्यामध्ये त्यांनी खूप चांगली सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा नक्कीच जनतेला फायदा होईल, घर घेणाऱ्याला फायदा होईल असं मला वाटतं.
निश्चित त्यांनी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाला सगळं नियोजन करता येत नसतं. या ठिकाणी त्यांनी अपार्टमेंट केलेले फ्लॅट सिस्टममध्ये त्यांना प्रत्येकाला घर घेण्याची सुविधा या ठिकाणी पसंतीनुसार आहे. त्याचबरोबर त्याच्या मागं रो हाऊसही आहेत. खरं तर केज शहरामध्ये अशी सिस्टम ही सुरू झालेली आहे. मात्र हा पहिला व्हिडिओ यासाठी आपण करतोय की 6 मजली अपार्टमेंट हे पहिलंच आम्ही या ठिकाणी केजमध्ये पाहतो. दादा जमाले पाटील हे काही सांगू इच्छितात, काय सांगाल?
खरोखरच ही आपल्या केजवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की अशा प्रकारचे नवनवीन मोठे प्रोजेक्ट केजमध्ये होत आहेत. प्रामुख्यानं ही जी बिल्डिंग आहे ती कमर्शियल बिल्डिंग आहे, 6 मजली. इथं ही 6 मजली बिल्डिंग होत असल्यामुळं केजमधील जे तरुण मुलं आहेत, बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी नक्कीच हे रोजगार उपलब्ध होण्याचं साधन होऊ शकतं. पुनश्च शिंदे परिवारांना आम्ही अभिनंदन करतो.
जे मान्यवर या ठिकाणी प्रतिक्रिया देतात त्याशी सहमत यासाठी राहावं लागतं. केज जुन्या तालुका विकसित झाल्यापासून खरं तर इथं जागेचा खूप मोठा प्रश्न आहे, आज सुद्धा आहे तो. केजमध्ये महागाई जी आहे काही प्रमाणात ती केवळ जागा नसल्यामुळे, दुकानांचे किराये मुख्य रस्त्यावर लगत खूप मोठ्या प्रमाणात आहेत, तर तो प्रश्न नक्कीच सुटू शकेल. या ठिकाणी विनोदराव शिंदे आहेत. खरं तर शिंदे परिवाराचे या ठिकाणी याचे प्रणेते म्हणूया आपण किंवा ज्यांनी हे संकल्पना शिंदे परिवारात सुरू केलेली. ठीक आहे. प्रवीणजी, 2 मिनिटे. तर प्रवीणजी बी आहेत आणि विनोदराव आहेत आणि त्यांचे दुसरे भाऊही आहेत. हे सगळे खरं तर या कामात आहेत. काय सांगाल की पहिल्यांदा आम्ही यासाठी व्हिडिओ केला आजचा की पहिल्यांदा हे कॉम्प्लेक्स, मागं अपार्टमेंट बी आम्ही बघतोय, 6 मजली अपार्टमेंट आहे. इथं आलं की आम्हाला असा फील झाला की आम्ही कुठल्या तरी केस सोडून, आमचं केस सोडून मोठ्या शहरात मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहेत की काय. तर खूप ही संकल्पना तुमच्या परिवारानं कशी मांडली आहे?
आता बरेच दिवस झाला असं बसून होतं नाही सगळं, काहीतरी केजच्या लोकांना काहीतरी वेगळं काहीतरी मिळावं म्हणून, अगर काहीतरी करावं म्हणून केलेलं आहे.
हे बरोबर आहे. बऱ्याच दिवसापासून खरं तर केज शहरात शिंदे परिवाराचेही मुख्य रस्त्यालगत, महामार्गालगत असलेल्या जागा होत्या, मात्र त्या आता त्याचा उपयोग त्यांनी खूप, काय सांगाल आपण?
This is totally amazing. Whatever it was happening in the Kaij city, it was very amazing. That is my
त्यांनी अगदी थोडक्या शब्दात सांगितलं. नक्कीच हे वाटण्यासारखंच आहे. त्यांनी जे आपल्या भावना व्यक्त केल्या तसंच आहे. आपण काय सांगाल एक परिवार म्हणून? बरं, ठीक आहे. मला वाटतं विनोदराव थोडं बोलतील की काय हे याच्या मागं आम्हाला फक्त हे की आपण इतकं चांगलं विश्व निर्माण केलेलं आहे आणि लोकांना ते भावतंय आता. काय सांगाल?
या बांधकामाच्या उद्दिष्टामुळे बेरोजगाराला संधी मिळेल, नोकरी मिळते, गरिबाला घर मिळेल. या माध्यमातून रोजगार उपलब्ध होण्यासाठी हे सगळे निर्णय घेतले.
हे 6 आपण जिथं उभा आहेत आता, जिथं स्लॅब पडणार आहे, 6 मजली म्हणजे मागच्या अपार्टमेंट इतकीच त्याची हाईट कदाचित यावी कॉम्प्लेक्सची जाणार आहे. आणि इथं एक चांगल्या व्यवसायाला संधी देणारी जागा आणि मार्केटला ठिकाण या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. निश्चित या निमित्तानं आपण केजमध्ये प्रथमच अशा प्रकारचा उपक्रम, इतक्या चांगल्या जागा सगळ्याकडे असतात किंवा सगळ्यांची इच्छाही असते काहीतरी करायची, मात्र अशा प्रकारे थोडंसं नियोजनबद्ध पद्धतीनं जी मांडणी त्यांनी केलेली आहे, अपार्टमेंट असतील, पलीकडे रो हाऊस असतील किंवाही कॉम्प्लेक्स असेल, त्याबद्दल निश्चितच शिंदे परिवाराचं आपण कौतुक करूया. निश्चित यामुळं इतरही लोक आणखीन प्रेरणा घेतील, केजचा बाकी क्षेत्रातील विकास होत राहील आणि तो होत राहावा अशीच अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करूया. निश्चित पुन्हा एकदा शिंदे परिवाराला या प्रसंगी आपण शुभेच्छा देऊया. Thank you.